नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. गेली जवळपास एक सप्ताहभर झालं संपूर्ण महाराष्ट्रात सर्वत्र जोरदार पावसानं पावसाची पाऊस पडत आहे. त्यामुळं सर्व महाराष्ट्रातील लहान मोठ्या ओढे नाले भरून वाहत आहेत. त्यांची जी पात्र आहेत त्या पात्रात पाणी मावेनासं झाल्यामुळं ते पात्र सोडून पण ही ओढे नाले नद्या वाहत वाहत आहेत आणि सर्वत्र पूर आल्याचं चित्र आपण गेल्या ह्याच्यात पाहत होतो. कालपास काल दुपारपासून पावसानं काही भागात जरा उसंत घेतली आहे आणि हवामान खात्याच्या अंदाजानुसार आजपासून पाऊस उसंत काही दिवसासाठी उसंत घेईल असं अंदाज वर्तविला जात आहे. त्यामुळं थोडासा थोडाफार दिलासा जनतेला, शेतकऱ्यांना मिळेल अशी आशा बाळगायला काही हरकत नाही. एकंदरीत गेल्या काही वर्षाच्या तुलनेत पाहता यावर्षी सर्वत्र अगदी तुफान असा पाऊस झाला आहे आणि या महिन्याच्या मध्यापर्यंत जी पावसाची एकूण सरासरी प्रत्येक भागातली आहे तेथील सरासरी ओलांडून तो पाऊस झाला आहे. धाराशिव जिल्ह्यात तर गेल्या तीन दिवसापूर्वी जी सो सो सतरा अठरा तारखेच्या दरम्यान, ऑगस्टच्या दरम्यान जिल्ह्याभरात जो पाऊस पडतो त्या सहाशे थोडं मिलीमीटरच्या थोडं जास्त पाऊस पडतो त्याच्या पे तुलनेत जवळपास चारशे मिलीमीटरच्या पुढे पाऊस यावर्षी झालेला आहे आणि तो वार्षिक सरासरीच्या म्हणजे ऑगस्टच्या सरासरीच्या एकशे वीस टक्के एवढा आहे. त्यामुळं साहजिकच जिल्ह्यातील संगमेश्वर असेल, सीना कोळेगाव असेल, खसापुरी असेल, चांदणी असेल, तेरणा असेल, निम्न तेरणा असेल, ही धरणं जवळपास भरल्यात जमा असून त्यांच्यातून याच्यातून विसर्ग सु सुरू असल्याचं चित्र आपण कालपर्यंत पाहतो. आता पावसानं थोडी उसंत दिली तर धरणात किंवा प्रकल्पात येणारा पाण्याचा येवा कमी होईल आणि त्यामुळं मग जो विसर पाण्याचा विसर्ग केला जातोय तो पण कमी कमी केला जाईल.
सर्व शेतातील उभ्या पिकात गुडघाभर एवढं पाणी साठल्याचं अनेक ठिकाणी पाहायला मिळते, तर काही ठिकाणं उभी पिकच त्या आलेल्या जोरदार पाण्याच्या लाटांनी खरडून गेलेली आहेत. त्यामुळं सोयाबीन, उडीद, मूग, कापूस, तूर आदी पिकांचं अतोनात नुकसान झाल्याचं सर्व महाराष्ट्रात दिसून येत आहे. शेतकऱ्यांनी तातडीने आमच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करा आणि थेट आमच्या खात्यात लवकरात लवकर नुकसान भरपाई द्या अशी मागणी शासनाकडे केली आहे. आणि शेतकरी आणि ज्यांच्या घरा पाणी शिरून त्यांचं अतोनात नुकसान झाले या लोकांनी शासनाकडं, शासनाचे जे त्या त्यांच्या भागातील लोकप्रतिनिधीकडं पण नुकसान भरपाईसाठी मागणी करा असा लकडा लावला आहे. त्यामुळं जवळपास सर्वच लोकप्रतिनिधींनी ज्यांच्या परिसरात हा पुराचा आणि पावसानं हाहाकार उडवला आहे त्यांनी शासनाकडं आणि जिल्हा प्रशासनाकडं तातडीने पंचनामे करा असंच एकंदरीत लकडा लावलेला आहे. या पावसानं मुंबईत तर तीन दिवस अगदी बेज बेजार बेजारी केली, लोकांची नागरिकांची बेजारी केली होती. लोकल, मोनोरो मोनोरेल, मेट्रो या वाहतुकीवर पण याचा परिणाम झाला होता. अनेक भागात पाणीच पाणी पाहायला मिळत होतं. तीच परिस्थिती ठाणे ठाण्यात होती, नव्या मुंबईत होती, पुण्यात होती, नाशिकात होती, कोल्हापुरात होती, नागपूरमध्ये होती, सोलापुरात होती. आणि ह्या सर्व याच्यामुळं सगळं कोणी कोणाला दिलासा द्यायचा आहे, कोणी कोणाला हे करायचं आहे हा प्रश्न पडलेला होता. मात्र त्यातही ज्या भा ज्यांना थोडं त्रा कमी त्रास झाला आहे ती मंडळी जी कोणी संकटात अडकले आहेत त्यांच्या मदतीला धावून जाताना पण आपल्याला पाहायला मिळालं. ऑनलाईन गेमिंगमुळं अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाल्याचे, अनेकांनी आपले प्राण गमावल्याचं पण बातम्या अधूनमधून येत असतात. धाराशिव जिल्ह्यातही बावी तालुका, धाराशिव जिल्हा, धाराशिव येथील एका युवकानं आपल्या लहानग्या बाळासह आणि पत्नीसह आपलं जीवन या ऑनलाईन गेमिंगमुळं संपवल्याची घटना घडली. तिकडं माढा तालुक्यातील एका युवकानं आपली नव्वद लाख रुपये किमती आपली जमीन विकून नव्वद नव्वद लाख रुपये एवढी रक्कम या ऑनलाईन गेमिंगमध्ये गमावली आहे. हे सर्व हे करता धाराशिवचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी संसदेत ऑनलाईन गेमिंग शासनानं बंद करावं, त्याच्यावर निर्बंध आणावेत अशी मागणी संसदेचं अधिवेशन सुरू झाल्यानंतर दुसऱ्या आठवड्याच्या अंतात केलेली होती. त्यांच्या त्यांच्याबरोबर आणि देशातील अनेक खासदारांनी पण या माग अशीच मागणी केली होती. त्यामुळं अखेर शास केंद्र सरकारनं काल एक विधेयक संसदेत आणलं आहे आणि त्या विधेयकात ऑनलाईन गेमिंग हे हा प्रकार बंद करण्याचा आणि तरीही तो चालवणाऱ्यावर जास्तीत जास्त दंड आणि कठोरात कठोर शिक्षा करण्याचं त्या विधेयकात हे आहे. हे विधेयक काल गृह केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सभागृहात मांडलं. ते सभागृहात मांडल्यानंतर आता त्याच्यावर लोकसभेत आणि राज्यसभेत चर्चा होईल. दोन्ही सभागृहात हे म विधेयक मंजूर झाल्यानंतर त्याला मग कायद्याचं रूप, कायदेशीर रूप त्याचं रू कायदा होईल आणि मग देशातील या ऑनलाईन गेमिंगवर बंदी येईल, त्याला आळा बसेल आणि अनेक तरुणांचे उद्ध्वस्त होणारं आयुष्य, संसार हे त्या त्याला आडकाठी येईल, एवढं मात्र नक्की नक्की. खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी हा मानवाच्या जीवनाशी निगडीत असा प्रश्न संसदेत मांडल्याबद्दल धाराशिव लोकसभा मतदारसंघातील जनता त्यांना धन्यवाद देत आहे आणि असेच अभ्यासू प्रश्न त्यांनी संसदेत मांडावेत, ज्या प्रश्नांमुळं सर्वसामान्य जनतेला फायदा होईल आणि जनतेचं भलं होण्यास मदत होईल असं काम त्यांनी करत राहावं, एवढीच त्या अपेक्षा या मतदार बांधवांनी व्यक्त केलेली आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.